गुड मॉर्निंग मित्रांनो. तर वेडिंगचा आज दुसरा डे आणि आपण आपल्या डेस्टिनेशनला पोचलो. ऑलरेडी तिथे पूजा चालू होती.
मंगळसूत्राच्या वाट्या, सौभाग्याची खूण, विशालरावांचं नाव घेते मोऱ्यांची सून.
हॉलवर गेलो. हॉलवर तुम्हाला जे काय पुढे लोकेशन दिसते ती अशा पद्धतीने लोकेशन होते. मित्रांनो, खरं सांगायचं तर इथे खूप हार्श लाईट होती, खूप सारं ऊन होतं, कुठेतरी फोटोला पॅच पडत होते, खूप हीट पण होती. मुंबई म्हटल्यावर हीट तर असणारच. त्याच्यानंतर मी असं भरपूर असं कलेक्ट करू शकलो नाही रीलसाठी, कारण की आपल्याला कॅमेरामध्ये पण मुवमेंट कॅच करायच्या होत्या, तर एका हातामध्ये सगळं हॅ हँडल नाही होत. त्याच्यामुळे मग आपल्याला पूर्ण अशी एंट्री वगैरे घेता आली नाही मुलीची. ती पण खूप ग्रँड एंट्री झाली होती त्यांची. तर तुम्ही पाहू शकता पुढे अतिशय खतरनाक असं. आणि मित्रांनो, इथे एक खतरनाक असा आपल्याला भेटला ड्रोन शॉट, पण ले विषय काय झाला की ते जे स्पार्कल होते त्यांनी त्या मंडपाला आग लागली, तर <laughs> सर्वजण ते आग विझवायला बघत होते. तर असं कुठेतरी ह्या वेडिंगला इन्सिडेंट घडला, कुठेतरी डिस्ट्रॅक्शन बोलू शकतो आपण या गोष्टीला, ते कुठेतरी झालं. त्याच्यानंतर काय नाही, ही आग विझवली गेली आणि नंतर काय रिसेप्शन वगैरे चालू झालं. आणि अशा पद्धतीने मग शूट आम्ही स्टॉप केलं. आणि दरवेळेससारखंच ह्यावेळेसही आपल्याला कपलचे फोटो नाही भेटले. चला बाय.